नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. जात्यासमोर बसलेली मालण म्हणते की पूर्वीच्या काळी सुद्धा स्त्रियांमध्ये मतभेद, मनभेद हे होत असायचे, पण ते मिटवण्यासाठी साधे सोपे मार्ग होते. पहाट होताच घरातली प्रातःकाळची कामे आटोपून बायका जात्यासमोर बसत आणि जिच्याशी आपलं बोलणं खुंटलेलं आहे तिलाही बोलावून घेत आणि सगळ्या मिळून गाऊ लागत. जातं घुरुघुरू वाजू लागे. त्यातून पांढऱ्या शुभ्र मखमली पिठाची परत एक एक करून खाली पडू लागे. एकी पाठोपाठ एक जण जात्याचा खुंटा धरून गरागरा फिरू लागे. संसार चक्रातून भरडून निघावं तसं त्या आयाबाया रोज त्यातून पिसून निघत. त्या नितांत सच्च्या साध्या काळात नात्यातल्या स्त्रियाहून शेजारच्या स्त्रिया या सख्या आणि अधिक प्रिय होत्या, कारण मनातलं आभाळ त्यांच्याच जवळ तर रितं करता यायचं हो. त्यामुळे आपली मैत्रीण दुखावली किंवा नाराज झाली तर तिचा रुसवा काढण्याचं काम हे लगोलग सुरू व्हायचं. त्यात मानपान नसायचा व कमीपणाची भावना सुद्धा नसायची. आताच्या डिजिटल अहंकाराच्या आजाराने ग्रासलेल्या या दुनियेत त्या काळचा साधेपणा आणि सच्चेपणा कैकपटीने श्रेष्ठ आणि मनस्पर्शी होता असं मला वाटतं. आपल्यातला अबोला मिटवताना एकाआड एक ओव्यांची साखळीच मग या सया सुरू करायच्यात आणि बघता बघता डोळ्यांच्या कडा ह्या पाणावत असायच्यात. सुपातलं सगळं दळण संपून जाईपर्यंत त्यांचा मनमिलाप झालेला असायचा. अशा आशयाची ओवी आपण आजच्या भागात ऐकूया. तुझा माझा भाऊपणा कुणी कालवलं मीठ, तुझा माझा भाऊपणा कुणी कालवलं मीठ, सईबाई सोडून अबोला तू बोल नीट, सईबाई सोडून अबोला तू बोल नीट. तुझा माझा एक जीव कोणी कालवलं मीठ, सांगते ग बाई सोड आडीन बोल नीट, सांगते ग बाई सोड आडीन बोल नीट. तुझा माझा भाऊपणा कुणी कालविल्या साडी, सईबाई का ग वर्जिलीस तू माझी आळी, सईबाई का ग वर्जिलीस तू माझी आळी. तुझा माझा भाऊपणा हात डोंगराचा झरा, आता माझे बाई सोड अबोला न याव घरा. आता माझे बाई सोड अबोला याव ग घरा. तुझा माझा भाऊपणा कोणी कालविल्या ओवा, सांगते मैना तुला वाड्याला ग यावा जावा. सांगते ग मैना वाड्याला यावा जावा. तुझा माझा भाऊपणा कुणी कालविल्या शेपा, आता माझी बया आबोल्यानी ग घाली खेपा. आता माझी बया आबोल्यानी ग घाली खेपा. तुझा माझा भाऊपणा लैंदी लागला जोडाया, सांगते ग बाई तुला कण लागे ना मोडाया. सांगते ग बाई तुला कण लागे ना मोडाया. तुझा माझा भाऊपणा कोणी कालविली तीळ, आता ग सईबाई आबोल्यान वाया गेला ईळ. न सईबाई आबोल्यान वाया गेला ईळ. तुझा माझा भाऊपणा कुणी मिसळल्या ववा, बंधू माझा ग देखना आबोल्यात गेला गावा. बंधू माझा ग देखना आबोल्यात गेला गावा. शेजारीण सईबाई नको आबोल्यात राहू, लिंबाखाली नाचे तुझी मैनान माझ्या राघोबाला पाहू. लिंबाखाली नाचे तुझी मैनान माझ्या राघोबाला पाहू.